नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नेहमीच उपवासाला भगर किंवा खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर आज आपण उपवासाचे थालीपीठ बघणार आहोत. चला तर बघूया. उपवासाचे थालीपीठ बनवण्यासाठी ते भगर व साबुदाणा मिक्स असलेलं पीठ घेतलं आहे. हे मार्केटमध्ये इझिली भेटतं. दोन वाटी हे पीठ घेतलं आहे. अर्धी वाटी टाकूया शेंगदाण्याचं कूट. हिरवी मिरचीला मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकूया. तर इथे अर्धा चमचा मीठ टाकला आहे. पाऊण चमचा टाकली आहे हिरवी मिरची. आता याला चांगलं मिक्स करून घेणार आहोत. थालीपीठ जर तिखट बनवायचे असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता याचं पीठ मळून घेणार आहोत. तर याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकूया आणि याचं पीठ मळून घेऊया. थालीपीठाचं पीठ थोडंसं सैलच मळून घ्यायचं आहे. तर इथे थोडं थोडं करून पाणी टाकत आहे मी आणि याचं पीठ मळून घेत आहे. आता याचा असा गोळा झाला. अजून थोडंसं पाणी टाकून याला सैल करणार आहे मी. तर इतकं सैल करून घेतलं आहे. शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे. कॉटनचा एक रुमाल घेतला आहे, तो ओला करून घेतला आहे. आता ह्या रुमालावर जो पीठ आहे त्याचा गोळा ठेवला आहे व हाताने थोडंसं पाणी साईडला टाकलं आहे. त्यानंतर हाताने याला असं दाबून दाबून थापून घ्यायचं आहे. सर्व बाजूने अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. याला जास्त पातळ किंवा जास्त जाडसर थापून नाही घ्यायचं, असं मध्यमच थापून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं भाजलं जातं हे. आता याला हाताने पाच ठिकाणी होल करत आहे, म्हणजे हे चांगलं शेकलं जातं. तव्याला गरम होण्यासाठी ठेवलं होतं, तवा गरम झाला आहे. आता आल्हाद हा रुमाल याच्यावर पलटायचा आहे व वरून थोडंसं पाणी टाकून याला हाताने फिरवायचं आहे व त्यानंतर हा रुमाल खूप इझिली निघतो. चम्मचने अशा प्रकारे याच्यावर तेल सोडायचं आहे, म्हणजे हा चांगला भाजला जातो. आता एक साईड भाजली गेली आहे, याला पलटून घेऊया व दुसऱ्या साईडनेही याला चांगलं भाजून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हा खूप मस्त भाजला गेला आहे दोन्ही साईडने. इथे थालीपीठ तयार आहे, याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अजून एक थालीपीठ बनवूया. तर इथे रुमाल ओला आहे. आता याच्यावर जो थालीपीठाचं पीठ आहे ते ठेवलं आहे गोळा करून. त्यानंतर याला अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. खूप इझिली थापला जातो, त्यामुळेच थालीपीठ खूप लवकर बनतात व चविष्टही बनतात. आता याला होल पाडून घेतले आहे. आता रुमालाला तव्यावर अशा प्रकारे पलटून घेऊया. वरून थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे रुमाल इझिली निघतो.
थालीपीठवर साईडने तेल सोडूया. आता थालीपीठला दोन्ही साईडने चांगलं भाजून घेऊया. हे उपवासाचे थालीपीठ तुम्ही शेंगदाण्याची आमटी, हिरवी चटणी किंवा कोशिंबीर सोबत खाऊ शकता. हे थालीपीठ बनवायला सोपे आहे आणि लहान असो की मोठे सर्वांना हे खूप आवडतील असे आहे. तर तुम्हीही कोणत्याही उपवासाला याला बनवू शकता. अशा प्रकारे थालीपीठ तयार आहे. उरलेले थालीपीठही अशाच प्रकारे मी बनवून घेत आहे. हे थालीपीठ मी कोशिंबीरसोबत खाणार आहे, तर तेही कसं बनवायचं ते बघूया आपण. तर इथे थालीपीठ बनवून तयार आहे, तुम्ही बघू शकता खूप मस्त बनले आहे हे. आता कोशिंबीर बनवूया. त्याच्यासाठी एक काकडी घेतली आहे, याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याचे सालपट काढून घेऊया. काकडीचे दोन्ही टोक अशा प्रकारे चिरून अशा प्रकारे थोडेसे रगडून घ्यायचे आहे, म्हणजे काकडीमध्ये कडवटपणा असेल तर तो लागत नाही. आता याला किसून घेऊया. काकडीला मी इथे किसून घेतलं आहे, तर इथे काकडी तयार आहे. आता इथे दही घेतलं आहे अर्धा वाटी, त्यामध्ये किसलेली काकडी टाकूया. आता यामध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची, जी मी मिक्सरमधून बारीक करून घेतली आहे ती अर्धा चमचा टाकली आहे. मीठ टाकूया चवीनुसार, मी इथे पाव चमचा टाकला आहे. शेंगदाण्याचा कूट टाकूया दोन चमचे, चांगलं मिक्स करून घेऊया. तयार आहे कोशिंबीर. भगर व साबुदाण्याच्या पिठाचे उपवासाचे थालीपीठ तयार आहे. याला कोशिंबीर सोबत सर्व करूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.